वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. मायमाऊली शिवशक्ती फाउंडेशन व कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन तर्फे शैक्षणिक साहित्य वाटप. नाशिक मखमलाबाद येथे दिनांक 3 जुलै 2025 रोजी मायमाऊली शिवशक्ती फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर संदीप काकड व कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर सुनील परदेशी यांच्या उपस्थितीमध्ये गरीब परिवारातील विद्यार्थी यांना शैक्षणिक साहित्य, पुस्तकं, वही, पेन, पट्टी, पेन्सिल, रबर, शॉर्पनर, चित्रकला वही, रंगपेटी, पाटी इत्यादी वाटप करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय युवा अध्यक्ष साहिल काकड व उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष सुनीता धनतोले यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सुनील भाऊ परदेशी व ॲडव्होकेट उषा पगारे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन अध्यक्ष सुनील भाऊ परदेशी, ॲडव्होकेट उषाताई पगारे, सुनीता धनतोले, रुपाली तांबारे, रेखा काकड, स्वरा काकड, सिंधुबाई काकड, साहिल काकड, त्र्यंबक फड, प्रथमेश धात्रक व डॉक्टर संदीप काकड उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news media प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव.
सर्वांना नमस्कार, जय श्रीराम. आज माय माऊली शिवशक्ती फाउंडेशनचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष साहिल काकड यांच्या वाढदिवसानिमित्त आज मखमलाबाद येथील काही शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. या उपक्रमामध्ये मायमाऊली शिवशक्ती फाउंडेशन संस्था व कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन या दोन्ही संस्थांच्या संयुक्त विद्यमानाने हा प्रोग्राम आयोजित करण्यात आला आणि त्यासाठी सर्व संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. त्याबद्दल सर्वांचे आभार व धन्यवाद.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.